बघा, 84 लिटर मिश्रणात दूध व पाण्याचे प्रमाण 3:4 आहे. जर 3 लीटर दूध व 3 लीटर पाणी त्यामध्ये टाकल्यास दूध व पाणी यांचे नवीन प्रमाण काय असेल सर? लक्ष द्या मित्रांनो, हे आहे मिश्रण. मिश्रण आहे 84 लिटरचं. ओके, या मिश्रणामध्ये दूध आणि पाणी यांचं प्रमाण 3:4 आहे. प्रत्यक्षात 84 लिटर मिश्रणामध्ये प्रत्यक्षात दूध किती लिटर, पाणी किती लिटर काढण्यासाठी चलपद एक्स वापरू. हे गुणोत्तर 3x आणि 4x इथं अधिक स्वरूपात समोर एकूण मिश्रण अर्थात 84 लिटर ही बेरीज करा 7x sir. आता एक्सला एकटं करू, 84कडे जाताना हे 7 आता भागीला आणि हा भाग जातो 12नं, एक्सची किंमत 12. आल्या एक्सची किंमत ह्या गुणोत्तरात मांडा, जसं की 3 गुणिला 12 म्हणजे हे 36 लिटर पूर्वीच्या मिश्रणातील दूध. 4x मध्ये आल्या एक्सची किंमत 4 गुणिला 12 अर्थात 48 लिटर हे काय पूर्वीच्या मिश्रणातील पाणी. आता गणित काय म्हणते बघा, 3 लिटर दूध व 3 लिटर पाणी त्यामध्ये टाकलं. टाकायच्यामध्ये 3 लिटर दूध टाका, 3 लिटर पाणी टाका आणि बेरीज करा 36 आणि 3ची 48 आणि 3ची, हे 36 आणि 3 39 लिटर, 48 आणि 3 51 लिटर. गणित म्हणते जर 3 लिटर दूध आणि 3 लिटर पाणी ह्या मिश्रणामध्ये टाकलं तर दूध व पाणी यांचे नवीन प्रमाण काय? मग हे आता 3-3 लिटर दूध आणि पाणी टाकल्यामुळं या मिश्रणाची वाढ काय झाली? आता 84 लिटर पूर्वीचं मिश्रण होतं, त्याच्यामध्ये 6 लिटर, 6 लिटरमध्ये 3 लिटर दूध, 3 लिटर पाणी अशी वाढ झाली. म्हणजे आता हे एकूण मिश्रण बनलं 90 लिटर, ज्याच्यामध्ये इथं लिहितो वाटल्यास हे मिश्रण आता 90 लिटर झालं, ज्याच्यामध्ये दूध किती झालं 39 लिटर सर, आणि ज्याच्यामध्ये पाणी झालं सर आता 51 लिटर. ओके, आता याला संक्षिप्त रूप द्या. 3च्या पाड्यामध्ये ह्या दोन्ही संख्या आहेत, 3 गुणिला 13 39 आणि 3 गुणिला 17 51, म्हणजे 13 17 हे या प्रश्नाचं उत्तर. दूध व पाणी यांचे नवीन प्रमाण 13 17 हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.